नमस्कार, मी स्वप्नील. स्वागत आहे तुमचं शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, सकाळीच शेतात गव्हाला पाणी भरायला आलेला. तुम्ही मागच्या एका व्हिडिओमध्ये पाहिला, त्या रानातला जो गहू आहे तो म्हणजे ओंब्यावर आलेला आहे आणि यात आपण आत्ता गहू पेरलेला आहे. तर म्हणजे live याचं असं काही विशेष कारण नाही, सहज काही काम नव्हतं म्हणून live आलेला. तर आता आपण जे काही कास्तकार व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याकडे बैलजोड्या पाठवता त्यांना फक्त एकच विनंती आहे, भाऊ बैलांची किंमत व्यवस्थित सांगत चला. कारण म्हणजे तुम्ही जर किंमत व्यवस्थित सांगितली ना तर बैलाची तुमच्या लवकर विक्री खरेदी विक्री होईल. आणि कोणाला काहीच म्हणजे सांगायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. मारुती पवार भाऊचा हाय आलेला आहे. हाय भाऊ. काय आपल्या चॅनलबद्दल काही सांगायचं असेल बा, चॅनलमध्ये काही सुधारणा करायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगू शकता मला. आणि आपला नंबर तर दिलेलाच असते प्रत्येक व्हिडिओमध्ये. कुणाकडे काही बैलजोडी वगैरे विक्रीसाठी असली तेही आपण त्या जो नंबर मी दिलेला आहे त्या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता. हे बघा, गव्हाला पाणी भरतो मी. एक 4-5 दिवस झाले आहे गव्हाला. वसीम भाई फार्मर बॉय डेलीचे शॉर्ट भाऊ, जसा वेळ भेटते तसं टाकू म्हणा, काही विषय नाही. शेतातले कामाचे व्हिडिओ आता काम करताना कसं आपल्याकडं म्हणजे एकटं असल्याकारणानं व्हिडिओ काढायला अवघड जाते, पण जेवढं शक्य होईल तेवढं नक्की टाकत जाईल. हे बघा, पाच म्हणजे एक 6-7 झालेले आहे, 6-7 दिवस झालेले आहे गव्हाला. आणि हा जो गहू आहे हा आपण म्हणजे पहिलं पाणी याला स्प्रिंकलरनं दिलं होतं आणि आता दांड पाणी चालू आहे. तर कामाचे व्हिडिओ आपण टाकूच म्हणा जसं आपल्याला वेळ भेटते, कारण एकटं असल्याकारणानं शेतात मग व्हिडिओ काढायला थोडं एकट्याला अवघड जाते. कोणी सोबत असलं तर नक्कीच आपण मोठे व्हिडिओ बनवू कामाचे. आणखी कुणाला बैल बाजारविषयी काही सांगायचं असेल तर नक्की सांगू शकता. आणि कसं आहे, आता आपल्याला नाही का 30 तारखेला माळेगावला पशु प्रदर्शन आहे. म्हणजे आतापर्यंत आपण पशु प्रदर्शनाला कुठं गेलेलोच नाही आहे. तर आपल्याला म्हणजे शक्य झालं तर 30 तारखेला माळेगाव यात्रेला जाणार आहोत आपण. नांदेड जिल्ह्यात आहे ते, मोठी यात्रा असते आणि त्या ठिकाणी पशु प्रदर्शन असते. तर फक्त ते पशु प्रदर्शन पाहण्यासाठीच आपण त्या ठिकाणी जाणार आहोत 30 तारखेला. बाकी ती यात्रा जी आहे ती 29पासून 3 तारखेपर्यंत चालणार आहे. तर आपल्यापैकी कोणी येत असेल तर सांगा.
30 तारखेला आपल्याला सकाळी जायचं आहे इथून आणि एक 3-4 तासाचा रन आहे आपल्या पुसदवरून. त्याच्यानंतर मग तिथचं जे काही पशु प्रदर्शन आहे ते पाहून आपण. तर ठीक आहे मित्रांनो, पाहू मग जमलं तर उद्याचा उमरखेडचा बाजार आपण करू. मला आता ते पाणी फोडायचं आहे पट्टी पुढची. व्हिडिओ थांबवतो इथंच. ठीक आहे, बाय.